नमस्कार. आपल्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची फार जुनी आणि महान परंपरा राहिली आहे. वारकरी संप्रदायामध्ये समानता, बंधुभाव, न्याय असे नैतिक मूल्य आहे. वारकरी संप्रदायामध्ये कोणी उचनीच नाही, सगळे समान आहे. त्या संप्रदायामध्ये सगळे एक दुसऱ्यांच्या पाया पडून प्रत्येकाचा आदर आणि सन्मान करतात. आत्ताच्या घडीला वारकरी संप्रदायामध्ये BJP आणि RSSचे लोक त्यांचे लोक टाकून हिंदुत्वाचा आणि पक्षाचा प्रचार करत आहे. असे लोक वारकरी संप्रदायाच्या कीर्तनात जाऊन कीर्तन करतात आणि हिंदुत्वाचा मुद्दा मांडतात. तुम्ही विचार करा, वारकरी संप्रदायात हिंदुत्वाचा मुद्दा कोणी मांडलेला हा सहन होऊ शकतो का वारकऱ्यांना? मुळीच नाही. कारण की वारकरी संप्रदाय हा समानतेच्या आधारावर चालतो आणि हिंदुत्वाचा विचार हा समानतेला मानत नाही. लक्षात घ्या, हिंदुत्व वेगळं आणि हिंदू धर्म वेगळा. अशा लोकांना वारकरी संप्रदायाच्या लोकांनी वेळेच ओळखले पाहिजे आणि त्यांना संप्रदायाच्या बाहेर काढले पाहिजे. नाही तर हा वारकरी संप्रदाय असा पवित्र असलेला हा दूषित झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.